वाटतं बिलामध्ये न्याय चौकशीधीन कैदी असा शब्दप्रयोग त्याच्याकरता आहे आणि खरोखर हे अनेकदा असं होतं की त्या कैद्यांचा जो अलेज गुन्हा असतो त्यातली कायद्यानुसार जी मॅक्झिमम शिक्षा असते त्याच्यापेक्षा अधिक काळ ते तुरुंगामध्ये असतात. या सगळ्याचा आढावा घेण्याकरता आता या कायद्यानुसार एक कमिटी या ठिकाणी गठीत करण्याचं प्रावधान आपण केलेलं आहे. माझी या विधेयकाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की एक मोहीम हातात घेऊन असे अंडर ट्रायल्स कारागृहामध्ये राहणारच नाहीत अशी एक मोहीम सरकार हातात घेण्याकरता काही प्रयत्न करणार का, असा माझा एक प्रश्न आहे. त्याचबरोबर या विधेयकामध्ये कैद्यांचे अनेक त्या ठिकाणी प्रकार केलेले आहेत आणि त्यानुसार त्यांच्याकरता काही तरतुदी केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आजकाल बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे असे जे परदेशी नागरिक असलेले कैदी म्हणून असतील त्यांच्याकरता डिटेन्शन कॅम्प करण्याची काही प्रोव्हिजन या कायद्याच्या अंतर्गत किंवा येणाऱ्या काळामध्ये करण्याचं सरकारचा काही मानस आहे का, असे माझे दोन मुद्दे मी या निमित्ताने उपस्थित करतो.
Atul Bhatkhalkar आंनी दोन महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले आहेत आणि मी मगाशी देखील सांगितलं की अंडर ट्रायलची संख्या कमी कशी करता येईल याच्यावर आपला भर आहे. कारण आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा 10-10 वर्ष त्या ठिकाणी केसेस चालतात आणि त्या केसमध्ये एकूण सजा 3 वर्षाची असते, कधी 2 वर्षाची असते. अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना त्या ठिकाणी 1/3 सजा झाल्यानंतर कसं सोडून देता येईल, बेलवर कसं बाहेर काढता येईल, अंडर ट्रायलची संख्या कमीत कमी कशी करता येईल, हा प्रयत्न या कायद्याच्या माध्यमातून आपण करतो. आणि डिटेन्शन कॅम्पच्या संदर्भातला जो मुद्दा आपण मांडलेला आहे तोही अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अलीकडच्या काळात आपल्या लक्षात येत आहे ड्रग्सच्या केसेसमध्ये, अवैध एंट्रीच्या केसेसमध्ये, अवैध बांगलादेशी असतील, या सगळ्यांच्या संदर्भात ते विदेशी नागरिक असल्यामुळे आपल्याला त्यांना डायरेक्ट आपल्या कारागृहात टाकता येत नाही, त्यांना डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकावं लागतं आणि डिपोर्ट करावं लागतं. आणि म्हणून डिटेन्शन कॅम्प तयार करण्याकरता आपण हातात घेतलाय. मागच्या काळात BMCने एक जागा आपल्याला दिलेली आहे, पण ती जागा डिटेन्शन कॅम्पच्या नॉर्म्समध्ये बसत नाही आहे, म्हणून दुसरी जागा आपण मागितली आहे. BMCने त्या ठिकाणी तशी जागा देण्याच्या संदर्भात आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे लवकरच मुंबईमध्ये एक चांगलं डिटेन्शन सेंटर हे देखील आपण तयार करू. अनेक सदस्यांना काही सूचना करायच्या आहेत, त्यांनी जर लेखी सूचना माझ्याकडे केल्या तर त्या सूचना या बिलात केलेल्या सूचनात असं समजून त्या संदर्भात विभागाला मी पाठवीन असं मी आपल्याला आश्वासित करतो आणि हे बिल आपण मंजूर करावं अशा प्रकारची विनंती करतो.